हाय, हॅलो, नमस्कार. कशात सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. मी Mrunal तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. चला तर मग आज आपण पाहणार आहोत श्रावण स्पेशल असं sabudana khichdi. चला तर मग व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. साबुदाणा हा मी रात्रभर भिजत ठेवला होता. अर्धा चमचा आपण जिरं घेतलं आहे, दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतल्यात, एक बटाटा घेतलेला आहे, चवीप्रमाणे मीठ आणि दाण्याचं कूट. तेल कढईत ठेवलं आहे गरम करायला. तेल चांगलं तापलं तर त्यामध्ये आपण आता बटाटा टाकूया. बटाटा हा चांगला शालो फ्राय होऊ द्यायचा. बघा, साबुदाणा हा चिकट होऊ नये म्हणून रात्रभर रात्री भिजत टाकायचा. त्यानंतर आपण त्यामध्ये बटाटा हा शालो फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं टाकणार आहे. जिरं चांगलं फुलू द्यायचं. बघा, जिरं चांगलं फुललं, त्यानंतर आपण त्यामध्ये मिरची टाकूया. मिरची चांगली आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि हा आपण आता साबुदाणा त्यामध्ये टाकूया. बघा, असं केल्याने काय होतं, साबुदाणा हा मोकळा होतो. त्याच्यामुळे साबुदाणा आधी टाकून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला जेवढं लागेल तेवढं दाण्याचं कूट आपण वरतून घालायचं. बघा, अशाच प्रकारे आपला साबुदाणा हा खिचडी रेडी आहे. चांगली साबुदाणा खिचडी ही चांगली वाफवून घ्यायची, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि चांगली साबुदाणा खिचडी ही झाकण न ठेवता जर आपण साबुदाणा खिचडी अशीच वाफवून घेतली तर ती साबुदाणा खिचडी ही मोकळी होते. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करा. धन्यवाद.